ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. भाजी घेऊन झाडाखाली बसलेल्या पंच्याऐंशी वर्षीय महिलेला दोन इसमांनी पाणी पिण्यासाठी दिले आणि पाचशे रुपये देऊन ते पैसे रुमालात ठेवण्यास सांगितले. त्यानंतर दोन्ही हातातील सोन्याच्या बांगड्या व सोन्याची माळ काढून रुमालात ठेवण्यास सांगून तब्बल सहा तोळे वजनाचे सोन्याचे दागिने घेऊन दोघेजण पसार झाले. या प्रकरणी पनवेल शहर पोलीस ठाण्यात दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. प्रभावती शंकर साखरे या गोडसेआळी पनवेल येथे राहत असून पंचवीस मे रोजी सकाळी साडेदहाच्या सुमारास त्या भाजी घेण्यासाठी मारुती मंदिर येथील बालाजी हॉल समोर गेल्या होत्या. भाजी घेऊन झाल्यानंतर सव्वा अकराच्या सुमारास त्या महाराष्ट्र बँकेच्या समोर असलेल्या झाडाखाली बसल्या होत्या. यावेळी दोन इसम त्यांच्याकडे आले व त्यांना पाणी पिण्यासाठी दिले. त्यानंतर पाचशे रुपये दिले. ते पैसे साखरे यांनी रुमालात ठेवले. त्यानंतर रुपाली टॉकीज रोडवरील साई डिझायनर स्टुडिओ समोर त्यांना नेले आणि एकाने हाताला काहीतरी लावण्यासाठी दिले. यावेळी दोन्ही हातातील सोन्याच्या बांगड्या व गळ्यातील सोन्याची माळ काढून पैसे ठेवलेल्या रुमालात त्यांनी ठेवण्यास सांगितले. त्यांच्या सांगण्यावरून साखरे यांनी बांगड्या व सोन्याची माळ काढून रुमालात ठेवली. त्यानंतर त्या इसमांनी रुमाल साखरे यांच्याकडून घेऊन तेथून ते निघून गेले. या प्रकरणी पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत.